नमस्कार, मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? मजेतच असाल आणि मजेतच राहा. सो आजच्या व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी एक थोडासा वेळ घेते की व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा, याच्याने तुमचा फायदाच आहे. जास्त करून माझ्या मैत्रिणी असतील त्यांना पण सांगते की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की तुम दोन चार मिनटं जी तुमचे आहेत ती वेस्टेज, थोडासाच वेळ पाहिजे तुमचा आणि तोही मी फुकट घालवणार नाही आहे, त्याचा उपयोगही चांगलाच करेल. सो व्हिडिओ आवडला, शेव पुन पहिल्यांदा सांगते की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सो व्हिडिओला स्टार्ट करूया की महिला बचत गटांचे, म्हणजे आता तुम्ही टायटल वाचलेलंच आहे, बचत गटांचे फायदे, म्हणजे बचत गट काढला तर फायदा आहे की तोटा आहे. तर फायदे सांगण्याच्या आधी मी एक गोष्ट क्लिअर करते की बचत गट काढल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा यामधून तोटा नाही आहे. म्हणजे इथेच क्लिअर होते की एकाच शब्दात मी तुम्हाला सांगते की बचत गटामुळे कोणत्याही प्रकारचा तुम्हाला तोटा होणार नाही आहे, झाला तर तुम्हाला फायदेच होणार आहेत, तोटा होणार नाही आहे. म्हणजे एक कन्सेप्ट आपली क्लिअर आहे की बचत गटातून कोणालाही तोटा होणार नाही आहे. आता तुमचा नेक्स्ट क्वेश्चन असा असेल की मग काय फायदे होतात किंवा बचत गट कशासाठी काढावे. बरेच महिलांमध्ये क्वेश्चन असतात, प्रश्न असतात. जास्त माहिती पाहिजे असेल, कोणत्या टॉपिकवरती पाहिजे असेल तर प्लीज कमेंट्स करा, मी त्या टॉपिकवरती खास करून व्हिडिओ बनवेल. आता मी जास्त पण सांगू शकत नाही, पण एक फास्टली सांगते. आणि जर तुम्हाला क्लिअर बचत गटाबद्दल कुठली माहिती हवी असेल तर नक्की मेसेज करा. बचत गट कसे काढायचे, कसे चालवायचे, इथपासून आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. सो आजचा जो टॉपिक आहे तर तो तुम्हाला क्लिअर झाला की बचत गटातून कोणत्याही प्रकारचा तुम्हाला तोटा नाही आहे, याच्यामधून तुम्हाला फायदेच होणार आहेत. आणि फायदे असे आहेत की कितीही पैसेवाला माणूस असला तरी आपण कधी सार्वजनिक अशी म्हणजे काढतो, आपण बी सी काढतो, फंड असतात, अनेक गोष्टी असतात, कोणाच्या बँकमध्ये असतात, कोणाच्या पोस्टात असतात. पण बचत गटामध्ये जी सेविंग करतो त्याचे फायदे सगळ्यांपेक्षा वेगळे असतात. आता तुम्ही बोलाल की काय त्याच्यामध्ये काय असं लाखो रुपयाची आपण सेविंग करतो का, तर नाही, बचत गटामध्ये सेविंग दोनशे रुपयाचीच असते. म्हणजे कमीत कमी शंभर दोनशेपासून तुम्ही बचत गट चालू करू शकता. इवन पहिल्यांदा सुरुवातीला वीस पंचवीस वर्षापूर्वी तर मी म्हणजे असं बघितलं आहे पण आणि ऐकले की माझ्या मम्मीचे वगैरे बचत गट होते की ते अक्षरशः दहा रुपयापासून त्यांनी चालू केले होते. म्हणजे अजून पण आहेत ते, चालूच आहेत, म्हणजे त्यांनी फोडलेले नाही आहेत. म्हणजे तुम्हाला बचत करायची त्याच्यासाठी लिमिट्स नाही आहे. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, शंभर ते पाचशे हजारपर्यंत तुम्ही बचत गट काढू शकता. सो पहिली गोष्ट म्हणजे याच्यामधून जो फायदा आहे की तुमची बचत होते. आता तुम्ही बोलाल की दोनशे रुपये बचत काही एवढी मोठी गोष्ट नाही, ती तर आम्ही बँकेत पण करू, आमच्या अदर्स बचतचे पण सोर्सेस आहेत, तर ही काय आमच्यासाठी मोठी गोष्ट नाही आहे. बरोबर आहे, काही हरकत नाही आहे, हे तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. पण तुम्हाला बचत गट काढल्यानंतर आता मी सेकंड ऑप्शन टाकलं आहे की म्हणजे पहिल्यांदा सांगते की सेविंग होते. तुम्ही जे बँकेत पैसे टाकता ते तुम्ही एमर्जन्सीला काढू शकता, ठीक आहे, मान्य गोष्ट आहे. बचत गटामध्ये पण आपण असंच असतं की तुमची जर अमाऊंट असेल वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, पन्नास हजार तुमच्या गटामध्ये जर जमा असेल आणि कधीही कोणाला इमर्जन्सी लागू शकते आणि ज्यावेळेला तुम्हाला कर्ज पाहिजे त्यावेळेला तुम्हाला तुमच्या हक्काच्या बत बचत गटाकडे तुम्ही पैसे घेऊ शकता, कमी व्याजदराने टक्क्याने उचलू शकता. तुम्हाला माहिती आहे आता सावकारी कर्ज बाहेर एवढ्या स्पीडने वाढत चाललं आहे की दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के अशा स्पीडमध्ये, पाच टक्के अशा स्पीडमध्ये बाहेर कर्ज मिळतात. म्हणजे कर्ज मिळतात, पैसे बरेच मिळतात, कारण की मार्केटमध्ये पैसा खूप आहे, पैसे कमी नाही आहेत, पण त्याचा व्याजदर आहे तो आपल्या सर्व सर्वसामान्य लोकांना परवडण्यासारखा नाही आहे. तर हा एक फायदा आहे की आपण कमी व्याजदराने आपल्या गटातून पैसे उचलू शकतो. तिसरं आहे की आपण रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आपल्याला सरकारकडून काही योजना येतात. बऱ्याचशा महिला अशा असतात की आम्हाला त्या योजना पोहोचतच नाही, आम्हाला माहितीच नाही, पण त्यासाठी पण आपल्याला समोरून योगदान दाखवावं लागतात आणि प्रयत्न करावे लागतात. तर योजनांचं पण मी तुम्हाला हवं तर नंतर व्हिडिओ बनवून सांगेन की कशा प्रकारे असतं, काय असतं आणि त्याच्यासाठी काय काय प्रोसेस करायचे असतात. फक्त त्याच्यासाठी तुमची तयारी पाहिजे की स्ट्रॉंगपणे तुम्ही त्या योजनांची अंमलबजावणी करू शकता किंवा तुम्ही त्याच्यासाठी धडपड करू शकता. तो टॉपिक वेगळा आहे. तर थर्ड आहे की आपल्याला ह्या गोष्टी मिळतात. फोर्थ असं आहे की तुम्हाला माहिती आहे का बँका कोणाला कर्ज देते? जी लोकं सॅलरी एम्प्लॉई असतात, म्हणजे जी लोकं जॉबला जातात, ज्यांच्याकडे सॅलरी स्लिप आहे ती पण बऱ्यापैकी पंधरा वीस हजाराच्या वरती आहे. सेकंड, ज्यांचा बिझनेस आहे त्याच्यामध्ये पण I T return file, बरेचसे डॉक्युमेंट्स लागतात, त्या लोकांना बँक लोन देते. तुम्ही असं ऐकलात आहे का घरात राहणाऱ्या महिलांना बँक लोन देते? कोणत्या इन्कम प्रूफवरती तुम्हाला बँक लोन देईल? आता लोन जर देते बँक, जर तिचा पैसा तुम्हाला देते तर तिला पण सिक्युरिटी पाहिजे ना की तुम्ही त्यांचा पैसा रिटर्न कसा करणार, कोणत्या बेसवर करणार? तुम्ही तर हाऊसवाईफ आहात, तुम्ही तर घरातच आहात. तर तुम्हाला एक माहिती आहे का बचत गटांना, म्हणजे जसं की मी सेकंड ऑप्शन टाकलं आहे की महिलांना खूप सुवर्णसंधी असतात की बचत गटांना बँका एक टक्क्यां एक टक्का व्याजदराने कर्ज देतात. कोणत्याही बँका, म्हणजे मी आता नावं नाही येते घेणार कारण की मोजक्याच बँकांची नावं घेतली आणि कुठली राहिली तर परत त्याच्यावरून आक्षेप नको, पण बऱ्याचशा बँका आपल्याला कर्ज देतात. आता सध्या आमच्या बचत गटामध्ये एच डी एफ सीवाल्यांनी दिलं आहे. तर असं बऱ्याच बँका आहेत की त्या कमी व्याजदराने, एक टक्का व्याजदराने महिलांना लोन सुविधा देतात. म्हणजे तुमच्या गटाला सात लाख, आठ लाख असे मोठ्या मोठ्या लाखांचे कर्ज देतात. आता तुम्ही बोलाल की आम्हाला कर्जच नको आहे, बरोबर आहे. तुमच्या बचत गटामध्ये दहा जणी आहेत, बारा जणी आहेत, तुम्हाला कदाचित त्याची गरज नसेल, पण एखादी जी आपली बहीण आहे, एखादी आपली मैत्रीण आहे, तिला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे, स्वतःचा उद्योग चालू करायचा आहे किंवा ती खूप मोठ्या अडचणीमध्ये आहे आणि तिला जर त्याच्यातून बाहेर काढायचं आहे, ही ती तिच्यासाठी नक्कीच सुवर्णसंधी आहे की तुम्ही ते सात आठ लाख रुपये घेऊन मशिनरी, म्हणजे आता बऱ्याचशा महिला मी बघितल्या की सरकारवर डिपेंड असतात.
की कोणत्या योजनेअंतर्गत आम्हाला मशीन्स मिळतात का, मग आम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू का. ह्या हा पार्ट वेगळा आहे. हे भेटेल न भेटेल ते सरकारच्या कधी योजना येतील, त्या आपल्यापर्यंत पोहोचतील, त्याच्यावरती तेवढे डॉक्युमेंट्स, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात त्या आपल्याला करायच्या कराव्या लागतात, तेव्हा कुठे आपला त्याच्यामध्ये नंबर लागला तर त्या मशिनरी आपल्यापर्यंत मिळतात. खूप त्याच्यासाठी प्रोसेस पण असतात. पण आज जर तुम्ही कर्ज घेतलं, स्वतःच्या हिमतीवर जर एखादा व्यवसाय चालू केलात आणि जर तुम्ही हप्ता लावलात तर त्याच्यामधून हप्ता आणि तुमचं प्रॉफिट ह्या सगळ्या गोष्टी पण वेगवेगळ्या काढून तुम्ही चांगल्यापैकी बऱ्यापैकी बचत गटामध्ये इन्कम मिळवू शकता. म्हणजे वैयक्तिक दहा जणींना बिझनेस नाही करायचं काही जबरदस्ती नाही, पण त्यातल्या तीन चार जणी पण तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता. आणि बऱ्यापैकी महिला बचत गटाच्या थ्रू आज लाखो रुपये, करोडो रुपये कमवून स्वतःच्या पायावर स्वतः उभ्या आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आपल्यासाठी बचत गट ही खरंच सुवर्णसंधी आहे. फक्त फरक एवढाच असतो की आपल्याला त्याचा फायदा घेता आला पाहिजे, आपल्याला तेवढी मेहनत करता आली पाहिजे. म्हणजे सोपं नाही आहे की बचत गट काढला म्हणजे सरकार आपल्याला लोन देईल, सरकार आपल्याला योजना देईल, एवढं काहीच सोपं नसतं. आज देशाभरात लाखो बचत गट आहेत, करोडोने बचत गट आहेत. तर तुमच्या बचत गटाला सरकार जास्त लक्ष देईल किंवा तुमच्या बचत गटासाठी काय वेगळं चालू करेल असं काय विचार करू नका. तुम्हाला तुमची प्रगती स्वतः करायची. तुमच्याकडे बचत गट आहे हीच मोठी गोष्ट आहे. त्याच्या जोरावरती जर तुम्ही बाहेर पडलात तर तुम्ही स्वतःहून पण सगळ्या गोष्टी करू शकता. सो तुम्हाला जर बचत गटाबद्दल ह्या विषयाबद्दल जर आपले व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंट्स करा. आपण एक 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 सब्जेक्टवरती व्हिडिओ बनवूया. मला जेवढं नॉलेज आहे, मला जेवढी माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि आपण कसं जास्तीत जास्त आपल्याला मिळालेले सुवर्णसंधीतून जास्तीत जास्त वरती येण्याचा प्रयत्न करायचा हे जास्तीत जास्त ठरवूया. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या अदर्स काही ग्रुप्स असतील त्यांना शेअर करा. म्हणजे आपले जर यूट्यूबला आपले मी तुम्हाला लास्ट टाईम बोलले की आपले सबस्क्राईब कमी आहेत, सो प्लीज सबस्क्राईब करा, कारण की असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि म्हणजे फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार, टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.